आज रविवार अठ्ठावीस सप्टेंबर. सीना नदीला पूर आला असून सध्या सीना नदीत येणारा विसर्ग कमी झाला आहे. ही दिलासादायक बाब आहे. असं असलं तरी जवळपास एक लाखाहून अधिकचा विसर्ग कायम आहे. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सीना कोळेगाव धरणामधून येणाऱ्या विसर्गात रात्रीत घट झाली आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार सीना कोळेगाव प्रकल्पामधून एकोणसाठ हजार चारशे क्युसेकने विसर्ग येत आहे. काल रात्री हा विसर्ग ऐंशी हजार एकशे पन्नास क्युसेक इतका होता. सकाळपर्यंत यात एकवीस हजार क्युसेकने घट झाली आहे. ही दिलासादायक बाब आहे. चांदणी नदीमधून दहा हजार दोनशे एकोणतीस क्युसेकचा, खासापुरीमधून वीस हजार दोनशे त्र्याऐंशी क्युसेकचा, भोगावती नदीमधून एकतीस हजार तीनशे क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सीना नदीला आलेला पूर अद्याप ओसरलेला नाही. यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे.